नमस्कार, मी Manisha, Bright Foods and Creation या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन सिक्स्टी फाय, तेही कोणतेही साहित्य न वापरता, म्हणजे आले लसूण पेस्ट किंवा कॉर्नफ्लॉवर, विनेगर, मैदा असं कोणतंही साहित्य आपण न वापरता फक्त एका मसाल्यामध्ये आपण चिकन सिक्स्टी फाय बनवणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी येथे पाव किलो चिकन स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहे. आता यामध्ये एक nonveg मसाला म्हणून एक मसाला मिळतो, तो मसाला मी येथे वापरत आहे. हे पॅकेट एक किलो चिकनसाठी वापरायचं आहे. चिकन इथे मी पाव किलो घेतला आहे, त्यामुळे यातील फक्त चार चमचे मसाला मी यातील वापरत आहे. त्यानंतर तीन चमचे दही घालूयात. पहा, हे ते फक्त मी मसाला आणि दही याचाच वापर करते. अगदी यात मी मीठही घालत नाही आणि तिखटही घालत नाही आणि कोणतेही मसाले वापरत नाही. हे सगळं चिकनला छान असे लावून घ्यायचे, मस्त असे मिक्स करायचे. थोडेसे कोरडे असे जाणवत असेल तर थोडेसे पाणी लावून घ्यायचे. पहा, अगदी थोडेसे पाणी मी येथे वापरत आहे आणि हे छान असे मिक्स करायचे. खूप कमी वेळेत आणि खूप कमी साहित्यात आपले चिकन सिक्स्टी फाय तयार करता येते. पहा, अगदी मी कोणताही मसाला वापरला नाही किंवा कोणतेही कॉर्नफ्लॉवर, विनेगर असे कोणतेही साहित्य वापरलेले नाही. पटकन अशी रेसिपी तयार होते. पहा, आपले मिक्स करून झाले. आता हे आपण दहा मिनिटासाठी झाकून ठेवूयात. पहा, दहा मिनिटानंतर आपण झाकून काढून पाहूयात. मॅरिनेट खूप असे छान चिकन झाले आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊयात. येथे फ्राय करण्यासाठी मी येथे एका कढईत तेल गरम करायला ठेवलेले आहे. यामध्ये आता एक एक पीस सोडूयात. हे फ्राय करत असताना आपला गॅस हा मीडियमच ठेवायचा. जर गॅस मोठा ठेवला तर चिकन आपले वरून करपेल आणि आतून कच्चे राहील, त्यासाठी गॅस आपण मीडियम ठेवणार आहोत. हे सतत आपण आता पलटून घेऊयात, म्हणजे एकसारखा रंगही येतो. फ्राय करण्यासाठीही खूप वेळ लागत नाही, अगदी दोन मिनिटांमध्ये आपले हे चिकन फ्राय होते. आता आपण हे काढून घेऊयात.
पहा किती मस्त असे फ्राय झाले आहे. कलरही खूप छान आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. पहा मी इथे सेकंड बॅचही तळून दाखवते. मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचे म्हणजे व्यवस्थित तळले जाते. खूप कमी वेळेत आणि खूप कमी साहित्यात ही रेसिपी तयार होत असल्याने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. पहा आपले चिकन सिक्स्टी फाय तळून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊयात. पहा अगदी पाच मिनिटात घरच्या घरी चिकन सिक्स्टी फाय आपले तयार आहे. प्लीज तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जो काही व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणी व नातेवाईक यांनाही शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी अगदी तुमची मनापासून आभारी आहे. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.